शहरात वाहतुकीचे नियम धाब्यावर धरणाऱ्यांवर बाजारपेठ पोलिसांकडून कडक कारवाई होत आहे. या वर्दळीच्या रस्त्यांवर नेहमी वाहतूक कोंडी होत असते, त्यामुळे रिक्षावाले, मोटरसायकल स्वार यांच्यावर सध्या कारवाई होताना दिसत आहे.
शहरात सध्या वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. कारण भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वाहतूक पोलीस निरीक्षक श्री मुळूक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कडक कारवाई सुरू आहे. लोखंडी पूल ते वसंत टॉकीज हा रस्ता नेहमीच गजबजलेला असतो, मात्र आता नवरात्रोत्सवामुळे या रस्त्यावर आणखीनच वाहतूक कोंडी होणार आहे. ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे वाहतूक पोलीस निरीक्षक श्री मुळूक यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले.
ही दैनंदिन कारवाईचाच भाग आहे हा आणि अशी कारवाई नेहमीच चालते अधूनमधून, परंतु आता ह्या कारवाईत सातत्य ठेवून जे नियमबाह्य क वाहनं चालतात त्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई करण्यात येईल. ती जी वाहनं लागतात पार्किंगची व्यवस्था करून घेऊन जास्तीत जास्त कर्मचारी नेमून वाहतूक सुरळीत राहील या या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. रोडवरती पार्किंग करताना रोडच्या बाजूला व्यवस्थित पार्किंग वाहनं करावीत, जेणेकरून इतर वाहनांना कुठलाही अडथळा होणार नाही. अनेक नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो, नवरात्र उत्सवामध्ये बाहेरून येणारी वाहनं तसेच इथले येथील स्थानिक वाहनांचे प्रमाण जास्त असणार आहे. त्या दृष्टीनं पोलिसांना जास्तीत जास्त मदत करून वाहतूक कोंडी होणार नाही या दृष्टीने नागरिक आणि पोलीस एकत्र सहभागी होऊन काम करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने आम्ही नागरिकांना आवाहन करतो की पोलिसांना याबाबत मदत करावी.